मित्रांनो, जुन्नर, आंबेगाव आणि शिरूर या ठिकाणी बिबट्यांचे वाढते हल्ले या पार्श्वभूमीवर आम्ही या घटनांचा आढावा घेण्याचा या लेखातून प्रयत्न केला आहे. अलीकडे चर्चेत असलेला बिबट्यांचा प्रश्न हा काही एका दिवसात उघड झालेला नाही. या समस्येबद्दल जाणून घ्यायचं असेल तर सर्वप्रथम आपल्याला जाणून घेतलं पाहिजे या भागातील भौगोलिक परिस्थिती. मुळातच सह्याद्रीची रांग जिथे रुंद होते, पूर्वेकडून उत्तरेकडे सरकत जाते, तिथला प्रदेश म्हणजेच राजगुरुनगर, आंबेगाव आणि जुन्नर. तसेच त्याला असलेला लगतचा प्रदेश म्हणजे अकोला आणि शिरूर. हा प्रदेश ऐतिहासिक काळापासून घनदाट जंगलांनी वेढलेला आहे आणि त्याचबरोबर समृद्ध अशा भौगोलिक परिस्थितीने देखील वेढलेला आहे. येथील अधिवास हा जंगलाच्या विविधतेने नटलेला तसेच विविध प्राण्यांच्या अधिवासामुळे समृद्ध झालेला आहे. त्यातीलच बिबट्या हा एक मांसाहारी प्राणी ज्याची संख्या आता चिंतेचं कारण ठरलेली आहे. याचं कारण म्हणजे येथे झालेला अधिवासातील बदल. या परिसरातून वाहणाऱ्या घोड, मीना, कुकडी या नद्या देखील या अधिवासाचं कारण आहे. येथील राजकारणाच्या किंवा समाजकारणाच्या दूरदृष्टीमुळे सिंचन योग्य करून जिरायती जमिनीचे बागायतीमध्ये परिवर्तन घडत गेलं आणि येथील जनता आर्थिकदृष्ट्या समृद्ध होत गेली. पण त्याचबरोबर औद्योगिकरणामुळे सहकारी साखर कारखान्यांचे योगदान मोलाचे मानले गेले. परंतु जसजसे साखर कारखाने वाढत गेले तसतसे त्यांना लागणाऱ्या कच्च्या मालाची गरजसुद्धा वाढत गेली आणि पर्यायानं कारखानदारांनी अधिकाधिक क्षेत्र ऊस लागवडीखाली आणण्यासाठी प्रवृत्त केलं. यामागे अर्थातच अर्थकारण होतं. रोडावलेली मजूर संख्या, कमी होत असलेलं मनुष्यबळ जे उपयोगात आणून लवकरात लवकर पैसा हाती खेळावा या मनुष्याच्या अपेक्षा, हे सगळं यामागे कारणीभूत ठरत गेलं. एकदा का पैसा हाती आला तर कुटुंबाला उपलब्ध असलेली स्वतःची जिरायत जमीन किंवा दुसऱ्याकडून विकत घेतलेली जिरायत जमीन बागायती करून ते क्षेत्र लागवडीखाली आणलं गेलं आणि त्यामुळे जंगलांची संख्या अधिक अधिक कमी होत गेली. पण त्याचबरोबर औद्योगिकरणामुळे नैसर्गिक शेतीपासून दूर जात आपण रासायनिक शेतीला जवळ करत गेलो. पूर्वापार चालत असलेल्या नैसर्गिक अथवा पारंपरिक शेतीमध्ये असणारे उकिरडे, त्याचबरोबर आलेले संलग्न पशु उद्योग, पक्षीपालन ही संख्या देखील हळूहळू कमी होत गेली. पूर्वी अधिवासात असणारी रानडुकरं किंवा गावांमध्ये सर्रास उकिरड्यांवर दिसणारी डुकरं आजकाल गावांमधून नाहीशी झालेली दिसतात. कोंबड्या, त्याचबरोबर ससे, घोरपडी असे लहान लहान प्राणी देखील या भागातून नष्ट होत गेले. परिणामी या प्राण्यांना भक्ष्य करणारे दुसरे लहान मोठे मांसाहारी प्राणी जसे की कोल्हे, तरस, लांडगे हे देखील कमी होत गेले. परंतु मुळातच बुद्धिमान आणि इतर मांसाहारी प्राण्यांच्या तुलनेतून शक्तीने जास्त असलेल्या बिबट्यांची संख्या मात्र दिवसेंदिवस वाढत गेली. अन्नाच्या शोधात परिणामी ते पूर्वेकडे सरकत गेले. या प्राण्यांना भक्षण करणारे दुसरे लहान मोठे मांसाहारी प्राणी जसे की कोल्हे, तरस, लांडगे हे देखील कमी होत गेले.
परंतु मुळातच बुद्धिमान आणि इतर मांसाहारी प्राण्यांच्या तुलनेतून शक्तीने जास्त असलेल्या बिबट्यांची संख्या मात्र वाढत गेली आणि अन्नाच्या शोधात मूळ सह्याद्री रांगेपासून ते हळूहळू पूर्वेकडे सरकत गेले. म्हणजेच सह्याद्रीच्या मूळ मावळ प्रांतातून ते सलग आता असलेल्या बागायती शेतीमध्ये सुद्धा प्रवेश करू लागले. अर्थातच पाण्याची मुबलकता आणि ऊसांसारख्या पिकांमुळे लपण्यासाठी त्यांची झालेली सोय हे देखील त्याचे कारण आहे. बरोबरच मनुष्य आणि बिबट्यांचा संघर्ष वाढला. आता विद्युत वाहक किंवा सोलर कंपनी घेतल्यामुळे ऊसासाठी किंवा शेतीसाठी लागणारं पाणी हे वेळी अवेळी देण्यात येतं. अर्थातच यात महामंडळांचाही सहभाग. इथे वेळी अवेळी दिली जाणारी वीज आणि त्यामध्ये होत गेलेले बदल आणि त्यामुळेच रात्रीची मिळणारी वीज यामुळे शेतकऱ्यांना रात्री अपरात्री जाऊन ऊसाला पाणी देणं क्रमप्राप्त ठरत गेलं आणि त्यामुळे गेल्या दहा वर्षांमध्ये मनुष्यावर होणारे हल्ले हळूहळू वाढत गेले. पुढचं निरीक्षण असं सांगतं की कोविड काळानंतर हे प्रमाण अजूनच वाढत गेलं, कारण संलग्न असणाऱ्या मेंढपाळ उद्योग किंवा दूध दुभती जनावरं यांची संख्या हळूहळू रोडावत गेली. पूर्वी बिबटे हे फक्त जंगलात असणाऱ्या लहान प्राण्यांवर अवलंबून होते. जेव्हा त्यांनी नागरी वस्त्यांमध्ये आक्रमणं सुरू केली तेव्हा त्यांनी सुरुवातीच्या काळात शेतकऱ्यांची जनावरं, शेळ्या, मेंढ्या यांची शिकार केल्याचं पाहायला मिळालं. त्यानंतर या प्राण्यांची संख्याही रोडावत गेली. तेव्हा त्यांनी गावातल्या मोकाट कुत्र्यांवर आपला मोर्चा वळवला. बहुतेक गावांमधून आता मोकाट कुत्र्यांची संख्याही कमी झालेली पाहायला मिळते. म्हणूनच शारीरिकदृष्ट्या कमजोर किंवा क्षीण असलेल्या मनुष्य प्राण्यांवर त्यांनी हल्ले सुरू केल्याचं पाहायला मिळत आहे. अर्थात मनुष्य आणि बिबट्या दोघांच्याही जीवनाचा संघर्ष या ठिकाणी सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. मुळात आता आपल्यापुढे आव्हान असं आहे की दोघांच्याही हितसंबंधाला बाधा न देता आपण ज्याला को एक्झिस्टन्स म्हणतो असे उपाय करणे. आमच्या लक्षात जे ठळक उपाय आहेत त्यापैकी एक म्हणजे बिबट्याचे पुनर्वसन. जसं की आपण धरण प्रवण क्षेत्रामध्ये किंवा प्रकल्प बाधितांचे वेगवेगळ्या ठिकाणी पुनर्वसन करतो, त्याच प्रकारे या भागात असणाऱ्या बाराशे बिबट्यांपैकी किमान ऐंशी टक्के बिबट्यांना जरी आपण राज्यातील, देशातील विविध प्रकल्पांमध्ये पुनर्वसन करू शकलो, जसं की वनतारासारखे प्रकल्प जे गुजरातमध्ये आता प्राणी संरक्षणासाठी खास प्रयत्न करत आहेत, त्यांच्याकडे काही बिबटे हस्तांतरित करता येईल व त्याचप्रमाणे इतर शासकीय अभयारण्य जिकडं बिबट्यांसाठी अनुकूल असा अधिवास आहे तिथे या बिबट्यांचं पुनर्वसन हा सुद्धा पर्याय असू शकतो. अजून एक पर्याय जो खुद्द खासदार महोदयांनी लोकसभेतील एका चर्चेदरम्यान मांडला होता आणि तो म्हणजे ज्याप्रमाणे श्वानांचं निर्बीजीकरण करता येतं त्याप्रमाणे बिबट्यांचंही निर्बीजीकरण करून त्यांची होणारी अनियंत्रित वाढ आपण नियंत्रित करू शकतो.
यामध्ये कुठेही निसर्गचक्राला दखल देणं किंवा आळा घालणं हा उद्देश नाही, तर बिबट्यांचा मोर्टॅलिटी रेट स्थिर राखणं हा आहे. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचा असा एक पर्याय ठरू शकतो, जो म्हणजे सध्याच्या युगामध्ये जेव्हा सेमीकंडक्टर चिप्स उपलब्ध आहेत, अशा प्रकारचे चिप्स प्रत्येक बिबट्यामध्ये बसवून बिबट्यांच्या हालचालींचे निरीक्षण करणं, जेणेकरून विविध परिसरांमधील बिबट्यांचा वावर समजू शकतो. तसेच नरभक्षक होत चाललेल्या बिबट्यांचा वन विभाग योग्य प्रकारे निरीक्षण करू शकतात. या सर्वांमध्ये महत्त्वाचा कळीचा मुद्दा असा असू शकतो की प्राण्यांचे हक्क संरक्षण कायदे गरज पडल्यास या कायद्यांमध्ये शिथिलता आणणे किंवा बदल करणं हे देखील क्रमप्राप्त आहे. आणि ज्या प्रकारे आपण मनुष्य उत्क्रांतीचा अभ्यास करतो, अगदी त्याचप्रमाणे काळाच्या ओघात ही बिग कॅट फॅमिली देखील उत्क्रांत होत चाललेली आहे आणि त्याप्रमाणे काही बदल करणे देखील गरजेचे आहे. असे बदल आपण घडवून आणले आणि आपलेसे केले तरच बिबट्या किंवा तत्सम प्राणी व मनुष्याचा एकत्र अधिवास शक्य आहे, अन्यथा संघर्ष अटळ आहे. व या संघर्षातून फक्त मानव समाजच नाही तर शहरी, ग्रामीण अथवा सामाजिक, आर्थिक आणि राजकीय गंभीर प्रश्न निर्माण होऊ शकतात. आणि मुळात या प्रश्नांवर समाजातील सामाजिक राजकीय नेतृत्व करणाऱ्या व्यक्तींनी आस्थेने आणि विचारपूर्वक निर्णय घेणं हे क्रमप्राप्त झालं आहे. आशा करतो की या समस्येवर लवकरच सर्वसमावेशक समाधान मिळेल.